गौतम बुद्धांच्या जीवनशैलीतील शांती आणि बुद्धिमत्तेची प्रेरणा घेणारी ही कथा आहे. एक छोटं गाव, एक दुःखी तरुण आणि त्याचा आत्मसाक्षात्कार. आपल्या दुःखांवर मात करत इतरांच्या सेवेत आनंद शोधतो. या प्रेरणादायक कथेतून आपल्याला शिकवले जाते की खरा आनंद इतरांच्या मदतीत आणि प्रेमात आहे. एकदा एक छोटं गाव होतं, जिथे सर्व लोक शांतता आणि प्रेमाने राहत होते. गावातील प्रत्येक व्यक्ती एकमेकांना मदत करत असे. पण एक तरुण माणूस जो पार्श्वभूमीतच राहत असे. त्याला नेहमी दुःख आणि चिंता राहत असे. तो विचार करत असे की मी कधीही आनंदी होणार नाही. एके दिवशी त्या तरुणाने दिलेल्या दुःखांपासून सुटण्याचा विचार केला आणि त्याने गावातील वृद्ध बुद्ध साधूला भेटायचे ठरवले. साधूने त्याला आपली वेदना सांगितली. सांगितल्यावर पुरातन बुद्ध म्हणाले, तू आपल्या दुःखावर लक्ष केंद्रित केलं तर त्याच्यातच हरवशील. सुखाची शोध घेत असताना म्हण, मी खरंच एकटा आहे का? जगात अनेक माणसं आहेत. तरुणाने साधूंच्या विचारांचा अभ्यास केला. त्याने आपल्या शेजारच्यांना मदत करण्यात वेळ घालवला. त्याने आपल्या कुटुंबातील माणसांसोबत संवाद साधला आणि हळूहळू त्याला त्यांच्या हसण्यामुळे आनंद मिळू लागला. तो प्रत्येकाला आपले विचार, आपले दुःख आणि आपल्या सुखांचे अनुभव सांगू लागला. काही महिन्यांनी तो तरुण माणूस बदलला. त्याला जाणवले की संघर्ष आणि आनंद हे आयुष्याचे अविभाज्य भाग आहेत. त्याने शिकले की आपण एकाच गोष्टीकडे लक्ष केंद्रित करून आपल्या अस्तित्वाला मर्यादित करू नये, तर आमच्या स्वभावातील विविध गोष्टींचा अनुभव घेऊन आपल्या जीवनाला अर्थ द्यावा. गावातील लोक त्याच्या परिवर्तनाकडे पाहून प्रेरित झाले आणि त्यांनी त्याच्यासोबत सामील होण्याचा निर्णय घेतला. त्या गावात प्रेम, सहाय्य आणि एकता यांना नवीन अर्थ मिळाला. तरुणाने बुद्धांच्या शिकवणीचा स्वीकार केला आणि त्याने आपल्या दुःखांचा सामना करून जीवनातील सौंदर्य आमंत्रित केले. त्यानंतर ते सर्वजण मिळून पुढे जाऊन आयुष्याच्या प्रत्येक क्षणाची सराहना करू लागले. गौतम बुद्धांच्या शिकवणीनुसार खरा आनंद इतरांच्या सेवेत, प्रेमात आणि एकतेत आहे. आपली दुःख आणि चिंता आपल्या विचारांमध्ये असते, पण जेव्हा आपण इतरांसाठी जगतो तेव्हा आपली स्वतःची अंतःकरणाची शांती मिळू शकते. ही कथा आपल्याला शिकवते की आनंदाची वाट इतरांच्या प्रेमात आणि साह्यात आहे. नमो बुद्धाय.